एकदा ऑब्झर्व करायचं आहे, पाणी सेमच आहे का? कोल्ड्रिंक घेतलं जातंय स्प्राईट, त्यानंतर किनले ब्रँड आहे. दिसते सर्वांना मागे ना? दिसते ना? पाणी वेगळं दिसत नाही ना? सारखंच आहे का बघा परत एकदा. त्यानंतर मार्केटचा ब्रँड आहे, त्यानंतर ह्याचं पाणी आहे आपलं शिरोलीमधलं पाणी आहे आणि Kangen Water जे रेवले साहेबांच्या मशीनमधून काढलेलं आहे. बघा काय आहे पाणी. हॅलो, सारखं आहे का वेगळं वेगळं आहे? सारखं आहे. बरं, पाणी सारखं आहे. सरांच्या हातामध्ये जे आहे ते पीएच लिक्विड इंडिकेटर आहे, पीएच लिक्विड इंडिकेटर आहे. आपल्याला कलर कडे लक्ष द्यायचं आहे. आता मला सांगा, पाणी सगळं सेमच आहे ना? पाणी सेम, लिक्विड टाकताना पण सेमच टाकणार आहे. कलर काय आला पाहिजे? मागं लॉक यायचे सेमच आहे, म्हणजे पाणी सेम, लिक्विड सेम. ब्ल्यू पाहिजे आपल्याला, पण सेमच यायला पाहिजे. आन्सर टाकतील आपल्याला लाईव्ह मध्ये बघूया. हे कोल्ड्रिंक आहे, लहान मुलांना देतो आपण, पितो. त्यात तिथं बघितलं तर किनले ब्रँड आहे, जागतिक लेवलचा दोन नंबरचा ब्रँड आहे, दोन्हीचा फोटो पण आहे त्याच्यावरती. त्यात हे मार्केटचा ब्रँड आहे जे वीस रुपयाला विकत घेतो, थेंब सुद्धा टाकत नाही. त्यात हे इथलं शिरोलीतलं पाणी आहे जे मशीनला कनेक्ट केलेलं आहे आणि हे Kangen Water आहे. बघा काय काय झाले, सारखेच कलर यायला पाहिजे होते, आले का बघा. हे कोल्ड्रिंक आहे, किती किती पेज आहे बघा, दोन तीनच्या दरम्यान पेज आहे ना. हायली ऍसिडिक आहे म्हणजे काय, ऍसिडिक आहे. त्यानंतर जर बघितलं तर किनले ब्रँड आहे, दोन्हीचा फोटो आहे त्याच्यावरती. किती पेज आहे बघा, सहाच्या दरम्यान आहे, म्हणजे ऍसिडिकच आहे. त्यानंतर बघितलं तर मार्केटचा दुसरा ब्रँड आहे, ह्याचा पेज किती आहे बघा, पाच साडेपाच. बघा बॉटल फोडल्यानंतर काय म्हणतो आपण, हे एकदम क्लीन स्वच्छ बाहेर गेलं पितो ना, पण बॉटल सुद्धा काही लोक दोन तीन वेळा वापरतात. त्यानंतर इथं बघितलं तर हे कॉर्पोरेशनचं पाणी आहे ना, जे मशीनला कनेक्ट केलेलं आहे, ह्याच्यामध्ये क्लोरीन, मग सांगितलं होतं क्लोरीन आणि फ्लोराईड आहे. हे क्लोरीन आणि फ्लोराईड काय करतं, मशीन बाजूला काढतं, अल्कलाईन बाजूला काढतं आणि वेगळं करतं आणि वेस्टेज बाजूला काढतं, त्यामुळे क्लोरीन काढून आणि हे मशीन मधनं बाहेर पडलेलं पाणी आहे नाईन पॉईंट फाय पीएच. एकदा जोरदार टाळ्या होत्या Kangen Water. काय झालं, ब्ल्यू कुठलं आलं? Kangen Water. Rewale सरांचा धन्यवाद, एकदा जोरदार टाळ्या होत्या रेवले सरांचा. बरं, काही लोकांच्या डोक्यात काय विषय तो माहिती आहे का? होय बरोबर आहे, आमच्याकडे जवळ आलंय, मग आम्ही पितो ना Kangen Water. मग Kangen Water आधी मध्ये जर मिळालंच नाही, आदलं मधलं पाणी पिलं तर साईड इफेक्ट काय होईल का? बरोबर आहे, काही लोकांच्या डोक्यात आला असेल प्रश्न. तर एकदा तुम्ही जर बॉडी तुमची अल्कलाईन झाली तर मार्केटचं कुठलंही पाणी ती मॅचअप करून घेते, साईड इफेक्ट कुठल्या प्रकारचा होत नाही. लाईव्ह मध्ये दाखवतील बघा, हे पाणी पिल्यानंतर काय फरक पडतो बघा, पडला का फरक? हे पाणी पिल्यानंतर काय फरक पडतो का बॉडीवरती बघा, नाही पडला. त्यानंतर ते पाणी पिल्यानंतर काय फरक पडतो का बघा, नाही पिला. पण पंधरा दिवसासाठी समजा मी बाहेर गेलो, Kangen Water नेलं होतं, नेलेलं पाणी संपलं ना? मग मार्केटचंच पाणी प्यायला लागेल. मार्केटला काय आहे सगळं? हॅलो, ऍसिडिक आहे का अल्कलाईन आहे? ऍसिडिक आहे ना? मग मार्केटचं पाणी पिऊन बॉडी परत ऍसिडिक झाली. घरात मात्र मशीन कुठला आहे? Kangen water. मग घरी आल्या तर काय पिणार? केंगन. परत अल्कलाईन मोडला येते का आपण चेक करूया, लाईव्ह मध्ये चेक करूया. अल्कलाईन होतं का चेक करा. कोल्ड्रिंकला मात्र काही फरक पडणार नाही. त्याला वीस लिटर Kangen Water प्यायला पाहिजे. त्याला त्याला तेवढं न्यूट्रल करायला किती प्यायला पाहिजे? किती चांगला आहे हे लक्षात आलं असेल. बरं, पार्टीला जातो ना, पार्टीला पार्टीला गेल्यानंतर पेत नसलो तरी कोल्ड्रिंक असतं ना. लोक काय म्हणतात, एक कोण तरी घ्यायला लागतोय, नसलं तरी जबरदस्ती पाजला जातो. एक घोट किती जीव गेलाय बघा. काय करू शकतं बघा. याला पण डॅमेज करतं, याला पण डॅमेज करतं, याला पण डॅमेज करतं आणि याला पण डॅमेज करतं. बघा किती डेंजर झोन मध्ये आहे. मग कोल्ड्रिंक प्यायला पाहिजे. आजपासून इथं बसलेल्या सर्व लोकांनी कोल्ड्रिंक प्यायचं जरी बंद केलं आणि इतरांना जरी सांगितलं तर आजचा डेमो सक्सेसफुल झाला बद्दल एकदा जोरदार टाळ्या द्या Kangen Water. फायदा काय आहे बघा.